नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विवाहित महिलांच्या सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. पूर्वी मंगळसूत्रामध्ये फारशा डिझाईन्स नसायच्या. सिंपल वाट्या आणि काळ्या मण्यांची सर असलेले मंगळसूत्र दररोज महिला वापरायच्या. पण आता बदलत्या ट्रेंड आणि फॅशननुसार मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात, जसे की सिल्वर मंगळसूत्र, मोती मंगळसूत्र, ठुशी मंगळसूत्र. म्हणूनच आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले क्रिस्टल मंगळसूत्राचे ब्युटीफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे क्रिस्टल मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. या क्रिस्टल मंगळसूत्राच्या मण्यांना एक प्रकारची शाईन असल्याने हे मंगळसूत्र खूपच मॉडर्न व आकर्षक लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये सिंपल काळे मणी न यूज करता क्रिस्टल मणी वापरून हे मंगळसूत्र डिझाईन्स करण्यात आलेले आहेत. सध्या महिला डेली यूजसाठी सिंपल काळ्या मण्यांचे मंगळसूत्र न यूज करता असे क्रिस्टल बीड्स घालून आपल्या आवडीप्रमाणे मंगळसूत्र बनवून घेत आहेत. या मंगळसूत्रामध्ये single line, two line, three lines असे वेगवेगळ्या लेअरमध्ये सुद्धा हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कस्टमाइज करून घेऊ शकता. खास प्रसंगी साडीवरती असे हेवी मंगळसूत्र घातल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. या मंगळसूत्रामध्ये नाजूक आणि हेवी असे दोन्ही पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला नेहमीच्या सिंपल काळ्या मण्यांचे मंगळसूत्र नको असेल तर स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे क्रिस्टल बीड्स आणून मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी असे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देतात. या क्रिस्टल मंगळसूत्रामध्ये मोत्यांचा वापर केला आहे. तसेच बॉल पॅन्डेंट, लक्ष्मी कॉईन, बोरमाळ, मोहनमाळ अशा युनिक डिझाईन्समध्ये आणि आकर्षक पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र बनवलेले आहेत. सध्या अशा फॅन्सी व मॉडर्न मंगळसूत्रामध्येही क्रिस्टल मणी यूज केले जातात. सध्या अशा फॅन्सी चेन पॅटर्न मंगळसूत्रामध्येही क्रिस्टल मण्यांचा वापर केला जातो. त्यामुळे असे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच स्मार्ट व स्टायलिश लुक देतात. हे मंगळसूत्र तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगी साडीवरती घातल्यावर तितकेच सुंदर आणि आकर्षक लुक देतात. असे मोती पॅन्डेंट, कलर स्टोन असलेले फ्लॉवर डिझाईनचे मंगळसूत्र आणि वेगवेगळ्या कलरचे बॉल पेंडेंट असलेले मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच हाय क्लास लुक देतात. बऱ्याच महिला ह्या डेली यूजसाठी क्रिस्टलचे नाजूक एक पदरी मंगळसूत्र बनवून घेण्याला खूपच पसंती देत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हव्या त्या डिझाईन्समध्ये आणि पॅटर्नमध्ये असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. असे गळ्यालगत बसणारे चोकर टाईप मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स यामध्ये पाहायला मिळतात. गळ्यालगत बसणारे असे चोकर टाईप मंगळसूत्र अनेक महिला पैठणी, काठपदर साडीवर सणांना, कार्यक्रमांना किंवा खास प्रसंगी घालताना दिसून येत आहे. असे ब्युटीफुल एडी स्टोन पेंडेंट आणि मोत्याचे कॉम्बिनेशन असलेले मंगळसूत्र ही कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. सध्या या लॉंग मंगळसूत्रामध्ये मल्टी कलर क्रिस्टल मणी यूज केलेले असे मंगळसूत्र ही खूपच आकर्षक वाटतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटीफुल क्रिस्टल मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर एक लाईक जरूर करा.